post production शिकणं हे प्रत्येक म्हणजे जे डिरेक्ट करणार आहेत आयुष्यात किंवा ज्यांना डिरेक्ट करायची इच्छा आहे, पोस्ट प्रोडक्शन आधी शिकून घ्यायला पाहिजे.
इच्छा आहे.
कारण शूटिंग म्हणजे फिल्म बनवण्याचा सगळ्यात सोपा भाग आहे शूटिंग.
होय, सगळ्यात अवघड.
पोस्ट प्रोडक्शन इतकं अवघड आहे. म्हणजे मला पहिल्यांदा असं मला झोप लागायची नाही रात्रभर की हे एडिट का नाही वर्क होते, हा सीन का नाही वर्क होते, मग काय शूट करायचं राहिलं. हे श्रीकांतच्या वेळेला व्हायचं. म्हणजे डिरेक्टर आणि मी रात्री दोन दोन वाजेपर्यंत फोनवर बोलतोय की अरे ह्या सीनचं कसं करायचं, काय करायचं, म्युझिक लावूया का, हे लावूया का. सो ते अख्खं वर्ष आम्ही एडिटच करत होतो. सो ती शिकवणी वेगळी चालू झाली अख्खं वर्ष.
अख्खं वर्ष तुम्ही एडिट करत होता फिल्म?
आम्ही त्याचं आठ महिने ऑलमोस्ट एडिट केलं विविध एडिटर्स बरोबर.
अरे बापरे! ऑफकोर्स हां.
मग फायनली संजय सर आले, ज्यांनी आता थांबायचं नाही पण एडिट केली.
एडिट केली.
सो ते आले आणि त्यांनी एक एडिटिंगच्या अँगलनी एक काहीतरी शिकवणी झाली आमची सगळ्यांचीच की एडिट कसं असलं पाहिजे फिल्मचं.
बरं, बरं.
म्हणजे ते न थांबता आणि गोष्टीला पकडून एडिट असलं पाहिजे. म्हणजे तुमचा एकही सीन गोष्टीच्या बाहेर नेणारा नाही पाहिजे.
हं.
गोष्ट तुमची कोणाची आहे, काय चालली आहे, सो ते पकडून ठेवा.
हं.
गोष्टीचं इमोशन काय ते पकडा.
ओह!
सीन मजेशीर आहे म्हणून ठेवण्यात काय पॉईंट आहे, मग तो घरी घेऊन जा म्हणायचं ते की तुला एडिट करून देतो तेवढा सीन, तू घरी जा पेनड्राईव्हमध्ये घेऊन आणि मोबाईलवर रोज बघ.
अर्थ नाही. हं. बस बघत.